माझ्या सासूला आम्ही तीन जावई. आमच्या तीन जावयांचं प्रेम बघण्यासाठी सासूबाई विहिरीमध्ये उडी मारते. पहिला जावई पळत जातो आणि तिला वाचून आणतो. सासूबाई खुश होती आणि जावायला मारुती कार गिफ्ट देते. दुसऱ्या दिवशी सासूबाई परत विहिरीमध्ये उडी मारते. दुसरा जावई तिला पळत जाऊन वाचवतो. दुसऱ्या जावईला सासूबाई बुलेट गाडी गिफ्ट देते. तिसऱ्या दिवशी सासूबाई परत माझी परीक्षा बघण्यासाठी विहिरीत उडी मारते. मग मी विचार करतो की पहिल्या जावईला मारुती कार फोर व्हीलर दिली, दुसऱ्या जावईला भारीतली बुलेट दिली आणि तिसरी सायकल काय मला सायकल देणार आहे का? म्हणून मी विचार केला, मरू दे तिकडं. म्हणून सासूबाईंनी विहिरीमध्ये तळमळून तळमळून जीव सोडला. चौथ्या दिवशी काय दरवाजात BMW उभा ना भाऊ. कसं काय सासरा खुश झाला ना?
有人。
न्योली आला रे पीस तरिया।